शुभ सकाळ माझ्या गोडगोड मैत्रिणीला. तर आज आपल्या अंगणातील पारिजातकाची फुलं आणि लाल अशी कर्दळीची फुलं, तर अशा छान अशा पॉझिटिव्ह थॉटने आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. मैत्रिणींनो, आज आहे घटाची माळ आणि घटाच्या माळीचा आज पहिला दिवस आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर चला, फराळामध्ये मी काय बनवणार आहे आज मी ते दाखवणार आहे. आणि आपल्या गावामध्ये देखील घटस्थापना होणार आहे, ज्योत येणार आहे, तिकडेही जायची गडबड आहे. तर चला पटपट आवरून घेऊ. तर मैत्रिणींनो, मी आलेले आहे आपल्या किचनमध्ये आणि हे बघा आज फराळासाठी आहेत रताळी. तर एवढे मी रताळी धुवून घेतले, ते आता हे टोपामध्ये उकडाय ठेवणार आहे. इकडं आता हे 2-3 मोठे मोठे साईजचे ठेवले, ते होतील उद्या परवाला, कारण नवरात्र म्हटल्यावर 9 दिवसाचे उपवास आहेत मैत्रिणींनो. तर वेगवेगळ्या उपवासामध्ये असतं. तर असं हा मी तवा पालथा ठेवणार आहे आणि त्याच्यावरती रताळ उकडणार आहे ते. तर छान असे मी आता हे रताळे उकडून घेणार आहे मैत्रिणींनो. तर तव्यावरती हे बघा असे टोप रताळावर पालथा घालायचा आणि हा अगदी मी आता गॅसवरती इथे ठेवून देणार आहे. तर चला आता आपली रताळ उकडून होते. तर मैत्रिणींनो, आपली रताळेही छान उकडलेत आणि आता त्यानंतर मी गरमागरम झिरकं करणार आहे. तर ते आता गावातून आल्यानंतरच करणार आहे. तर हे बघा आता इथे मधीच घातली आहे आपल्या अंगणामध्ये सोयाबीन वाळत. तर सोयाबीन कालला केली आणि ती आज वाळत घातलेली आहे. तर चला आता आपण ज्योत आणण्यासाठी गावात जाऊया.
घेऊन येतात बघतो या कारणे डोंगरावर घुमे अंगात तुझे संगात कोंबर उडवताना देवलाव तुझे नावानी नाव डुलतये सागरान गा दर्यान.
सागरात पालखीला नाचून गुलाल उडवून चैताचे महिन्यान ग तुझा मनाचा.
नमस्कार माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींना. तर मैत्रिणींनो, आज आहे घटस्थापना आणि आज आपली घटाची पहिली माळ. तर सगळ्यांच्याच घरोघरी आपले घट बसले असणार आहेत आणि प्रत्येकाच्याच गावामध्ये देखील म्हणजे नवरात्र उत्सव सगळीकडे जोरदार असा आपण साजरा करतो, गावाकडे असो किंवा शहरामध्ये. तर रासदांडिया वगैरे किंवा गरबा सगळीकडे खेळला जातो. तर आमच्याही गावामध्ये असंच रासदांडिया आहे, गरबा आहे, तर तिकडे जायचं आहे. सकाळीच आपली ज्योत आलेली आहे. तर आपली जी काही कवठ्याची यमाई देवी आहे आपली, तिथनं ज्योत प्रज्वलित करून आमच्या बोटा गावापर्यंत आणली. आमच्या गावामध्ये सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे आणि तिथे आपला घटस्थापना झालेली आहे आणि आता मस्तपैकी दांडिया पण आहेत. तर माझ्याही घरामध्ये मैत्रिणी मी घट बसवलेला आहे. तर असं छानपैकी घटाची आजची पहिली माळ, तर असा घटस्थापना झालेली आहे. तर आजची पहिली माळ आहे आणि आजचा रंग आहे मैत्रिणींनो तर पिवळा, म्हणून मी देखील पिवळी साडी परिधान केलेली आहे. पिवळा रंग हा शांतीचा आणि खुशीचा प्रतीक आहे. तर सगळ्यांच्या जीवनामध्ये अशीच आनंद, शांती आणि खुशी नांदो. तर चला आता दांडिया खेळायला जाऊ. तर आमच्या गावामध्ये आपण बघूया कशा आपल्या घटाची स्थापना झालेली आहे आणि राजदांडिया खेळतोय. तर हे बघा माझी जाऊबाई आणि मी, आम्ही आवरून सावरून आलेलो आहे दांडिया खेळायला. तर आमच्या दोघींच्या हातामध्ये दांडी आहे आणि दोघींनीही पिवळ्या साड्या घातल्या आज, है ना? आज पहिलाच दिवस पिवळी साडी. तर आपण जवळजवळ पोहोचलेलो आहोत. तर मी दाखवते तुम्हाला आपण कुठं आपलं दांडियाचं ग्राउंड वगैरे आहे. आता आपण नुकतंच आलेलो आहे बघा प्रवेशद्वाराजवळ सप्तशृंगी नवरात्र उत्सव मित्रमंडळ. तर इकडं डोंगरावरती बघू शकताय लाइटिंग आणि सप्तशृंगी नाव आहे. तिथे आपलं देवीचं मंदिर आहे आणि खाली बघा इथे जवळच आता ग्राउंड खेळण्याचं तयार करण्यासाठी मैदान तयार केलेलं आहे. तर चालली आहे सगळ्या आता बायकांची एक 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 जाण्या येण्याची गडबड. आपण आलेलो आहे ग्राउंडच्या जवळ. हे बघा असं मस्तपैकी मोठं असं ग्राउंड इथे तयार केलेलं आहे आणि आपल्या देवीचा घट बसलेला आहे तो दाखवते. तर प्रेक्षक मंडळी येऊन बसलेले आहेत बघण्यासाठी.
हॅलो हॅलो, चला, जे कोणी इच्छुक असतील दांडे खेळण्यासाठी त्यांनी लवकरात लवकर राऊंड तयार करून घ्या.
मी कुठं करायचं मला सांग.
आणि सर्व महिलांनी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सहभाग नोंदवायचा आहे. आज देखील पहिला दिवस आणि या पहिल्या दिवशी खऱ्या अर्थानं पैठणीचे मानकरी आमच्या Manisha Walunj याची सर्व प्रकारच्या खेळामध्ये असो, कोणताही सामाजिक कार्य असो, या सामाजिक कार्यक्रमामध्ये हिरारीने सहभागी होतात. आणि आज देखील पहिल्यापासून ते दांड्याला पण पहिलेच उभे राहिल्या. त्यानंतर विविध प्रकारचे खेळ होते, त्यामध्ये देखील पहिलेच उभे राहिल्या. आणि लकी ड्रॉची पहिल्या दिवसाचे साडीच्या मानकरी देखील त्या ठरल्या. या आपल्या या महिला मंडळ नवरात्र सॉरी सप्तशृंगी नवरात्र महिला मंडळ या त्यांचा सत्कार करताय, त्यांचा त्यांनी स्वीकार करावा.
या ना पुढे हात लावा ना.